तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. आज आपण बोलणार आहोत अशा समस्येवर जी हल्ली प्रत्येक घरात दिसते. मग ती व्यक्ती सोळा वर्षाची असो किंवा साठ वर्षाची. कंगवा मारताना केस गळतात, बाथरूममध्ये केसांचं जाळं साचलेलं दिसतं, आरशामध्ये पाहिलं तर कपाळाचा भाग वाढलेला वाटतो. मग अशा वेळेत मनात विचार येतो की हे एवढं लवकर कसं सुरू झालंय, हे थांबायचं तरी कसं? मित्रांनो, तुमचंही असंच काही चालू आहे का? तुम्ही पण दररोज नवा तेल, नवा शॅम्पू वापरून दमला आहात का? आणि तुम्हाला नैसर्गिक आयुर्वेदिक उपाय हवे आहेत का? चला तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत केस गळतीचं खरं कारण काय आहे, शरीरात कोणते दोष याला कारणीभूत असतात. मित्रांनो, केस गळती ही हलकी वाटणारी समस्या असली तरी तिच्या मागे कारणे गंभीर आणि विविध प्रकारची असू शकतात. त्यामुळे सर्वप्रथम केस का गळतात हे नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे. पहिलं कारण आहे हार्मोनल असंतुलन. हे एक प्रमुख कारण आहे. महिलांमध्ये विशेषतः पीसीओडी, थायरॉइड किंवा प्रेग्नन्सी नंतर हार्मोनल बदल होतात. त्यामुळे केसांची मुळं कमजोर होऊन गळती वाढते. पुरुषामध्ये सुद्धा हार्मोनल बदल होत असतात. टेस्टोस्टेरॉनचे असंतुलन हे पुरुष प्रकारच्या टक्कल पडण्यामागचं प्रमुख कारण आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पोषणाची कमतरता. आपल्या आहारात जर प्रोटीन, लोह, iron, zinc, omega three fatty acid यांची कमतरता असेल तर केसांना वाढीसाठी लागणारे पोषक घटक मिळत नाही आणि त्यामुळे ते कमजोर होतात आणि गळू लागतात. तिसरं कारण म्हणजे तणाव आणि अपुरी झोप. मानसिक तणाव थेट परिणाम आपल्या शरीरावर आणि केसांवर होतो. सतत चिंता, कामाचा दबाव किंवा अपुरी विश्रांती यामुळे शरीरातील स्ट्रेस हार्मोन वाढतात, जे केसांच्या मुळावर विपरीत परिणाम करतात. चौथं कारण आहे केमिकलयुक्त प्रोडक्टचा वापर. शॅम्पू, जेल, कलरमध्ये असलेले रसायनं जसं की सल्फेट आणि पॅराबेन हे केसांच्या नैसर्गिक संरचनेला हानी पोहोचवतात. पाचवं कारण वारंवार केमिकल ट्रीटमेंट, उदाहरणार्थ केसांना रंग देणे, ब्लो डाय करणे, स्ट्रेचिंग करणे यामुळे केसांवरती सतत उष्णता आणि रसायनांचा परिणाम होतो, जे मुळं सैल करतात. शेवटी काही लोकांमध्ये अनुवंशिकता, जेनेटिक हेही मोठं कारण असतं. आई-वडिलांकडून मिळालेल्या गुणधर्मामुळे केस लवकर गळू लागतात. ही सगळी कारणं लक्षात घेऊन केस गळतीवर योग्य उपाय करणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता पाहूया की आयुर्वेद केस गळतीबद्दल काय सांगतो. आयुर्वेदानुसार केस गळतीचं मुख्य कारण म्हणजे पित्त दोषाचं असंतुलन. जेव्हा शरीरात पित्त वाढतं तेव्हा अतिरिक्त उष्णता तयार होते, ती केसांच्या मुळावर परिणाम करते. या उष्णतेमुळे केसांची मुळं कोरडी, नाजूक आणि अशक्त होतात आणि त्यातून केस गळण्याचा वेग वाढतो. केवळ पित्त वाढणं नव्हे तर आयुर्वेदामध्ये आणखी काही गोष्टीही कारणीभूत मानल्या गेलेल्या आहेत, जसे की रक्तदोष म्हणजे रक्तात साचलेले अपायकारक घटक. अस्वच्छ रक्त हे केसांची योग्य पोषण पुरवठा करत नाही. तसंच पचनशक्ती कमकुवत असेल तर आहारातून मिळणारे पोषक घटक नीटपणे शोषले जात नाहीत.
त्यामुळे शरीरात आम म्हणजे अपचनाचा कचरा तयार होतो, जो केसांच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम करतो. मित्रांनो, मानसिक तणाव, चिंता आणि अपुरी झोप हे देखील पित्तदोष वाढवतात आणि केसांच्या नैसर्गिक वाढीवर अडथळा निर्माण करतात. आयुर्वेदामध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की केस हे उपधातू आहेत, म्हणजे शरीरात काही अंतर्गत बिघाड असेल तर त्याचे प्रतिबिंब सर्वात आधी केसांवर उमटतो. त्यामुळे केस गळती थांबवायची असेल तर शरीराचं संतुलन राखणं गरजेचं आहे आणि हेच आयुर्वेद शिकवतो. मित्रांनो, चला तर मग आता पाहूया की काही सोपे घरगुती आयुर्वेदिक उपाय जे प्रभावी आणि सुरक्षित असून तुम्ही घरी बसून सहज करू शकता. या उपायांमध्ये रसायनाचा वापर नाही, त्यामुळे शरीरावर कुठलेही साईड इफेक्ट होत नाही. पहिला उपाय आहे भृंगराज तेलाचा मसाज. भृंगराज हे आयुर्वेदात केसांचं औषध म्हणून ओळखलं जातं. या वनस्पतीपासून तयार केलेलं तेल केसांच्या मुळांना बळकटी देतं. रोज रात्री झोपण्याआधी थोडंसं भृंगराज तेल कोमट करून बोटांनी सौम्य मालिश केल्यास रक्तभिसरण सुधारतं आणि केसांची मुळे मजबूत होतात. त्यामुळे केसांची वाढ सुधारते आणि गळती कमी होते. मित्रांनो, दुसरा नैसर्गिक घटक आहे आवळा. आवळा हा व्हिटॅमिन सीचा समृद्ध स्रोत आहे. तो शरीराचं रक्त शुद्ध करतो, पचन सुधारतो आणि केसांना सुद्धा पोषण देत असतो. ताज्या आवळ्याचा रस रोज सकाळी घेतल्यास केस गडद, चमकदार आणि मजबूत होतात. आवळा चूर्णही तुम्ही मधाबरोबर घेऊ शकता. मित्रांनो, तिसरा घटक आहे अश्वगंधा. अश्वगंधा हे एक अत्यंत उपयुक्त आणि आयुर्वेदिक द्रव्य आहे जे तणाव, चिंता आणि थकवा कमी करतं. तणावामुळे केस गळतात हे आपण पाहिलंच आहे. अश्वगंधा पावडर कोमट दुधात मिसळून रात्री झोपण्यापूर्वी घेणं खूप फायदेशीर ठरतं. मित्रांनो, केस गळतीसाठी चौथा उपाय आहे मुलतानी मातीचा स्कल्प मास्क. जर तुमच्या केसांमध्ये तेलकटपणा, डॅन्ड्रफ किंवा मळ साचलेला असेल तर आठवड्यातून एकदा तरी मुलतानी माती आणि गुलाब पाण्याचा लेप लावल्याने स्कल्प स्वच्छ राहतो. त्यामुळे केसांची वाढ होण्यासाठी पोषक वातावरण तयार होते. पाचवा उपाय आहे नस्य. याला आयुर्वेदामध्ये शुद्धी उपचार म्हणतात. नस्य म्हणजे नाकात विशिष्ट प्रकारची औषधी तेल टाकून मेंदू, सायनस, डोकं आणि केस यांचं आरोग्य सुधारणं. यासाठी अणुतेल किंवा नारायण तेल वापरलं जातं. हा उपचार तणाव कमी करतो, पित्तदोष नियंत्रणात आणतो आणि त्यामुळे केस गळती कमी होते. मात्र नस्य उपचार वैद्यांच्या देखरेखीखाली करावेत, कारण त्यात अचूक प्रमाण आणि पद्धती महत्त्वाची असते. हे सगळे उपाय तुमच्या दिनचर्येत आणले तर केस गळती थांबणं सहज शक्य आहे, तेही नैसर्गिक आणि शाश्वत पद्धतीने. केसांच्या पोषणासाठी काय खावं ते आता आपण पाहूया. हिरवे पालेभाज्या जसं की पालक, मेथी, आंबाडी यामध्ये लोह आणि फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, जे केसांच्या मुळांना पोषण देते. दुसरं म्हणजे हंगामी फळं, आवळा, पेरू, सफरचंद, डाळिंब यामुळे शरीराला अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्व मिळतात. डाळी आणि कडधान्य प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. केसांची वाढ आणि मजबूतीसाठी प्रोटीन आवश्यक असतं, ते ह्या सर्व डाळींमध्ये आपल्याला मिळतं. यानंतर सुकामेवा, विशेषतः बदाम, अक्रोड, खजूर यामध्ये zinc, biotin, omega three fatty acid असतात, जे केस मजबूत करतात.
गूळ, तूप आणि ताक हे शरीरातील वात पित्त नियंत्रणात ठेवतात आणि पचन सुधारतात. योग्य प्रमाणात घेतल्यास केसांचं आरोग्य सुधारतं. याशिवाय आपण आपल्या आहारामध्ये काय खाऊ नये किंवा काय टाळावं हे आता आपण पाहूया. मित्रांनो, केसांचं नुकसान करणारे काही पदार्थ आणि आपल्या सवयी आहे, जसं की जास्त प्रमाणात चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स हे शरीरात पाण्याचं प्रमाण कमी करतात आणि पित्त वाढवतात. शिळं अन्न, फास्ट फूड, डीप फ्राय केलेले पदार्थ हे सगळं पचनावरती भार टाकतात. शरीरात आम म्हणजे टॉक्झिन्स तयार करतात, जे केसांवरती परिणाम करतात. मित्रांनो, याशिवाय रात्रभर जागरण करणे, योग्य झोप न मिळाल्यास मेंदू आणि शरीर स्वतःचं डिटॉक्स करू शकत नाही, त्यामुळे तणाव वाढतो आणि केस गळायला लागतात. म्हणून केसांच्या नैसर्गिक देखभालीसोबत शुद्ध, सात्विक आणि संतुलित आहार पाळणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तणाव तुमच्या केसांवरती थेट परिणाम करीत असतो. त्यासाठी पुढील गोष्टी रोजच्या जीवनामध्ये आणा. प्रत्येक दिवशी दहा ते पंधरा मिनिटं ध्यान किंवा प्राणायाम करा. झोप पूर्ण घ्या आणि वेळेवर घ्या. मोबाईल, लॅपटॉपचा वापर झोपण्याचा एक तास आधी बंद करा. सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात बसल्याने शरीराला डी जीवनसत्व मिळतं, जे केसांसाठी आवश्यक आहे. मित्रांनो, केस गळती ही केवळ बाह्य त्रास नसून शरीरातल्या अंतर्गत असंतुलनाचं लक्षण आहे. त्यावर आयुर्वेद सांगतो की निसर्गाशी जोडलं की शरीर आपोआप स्वतःला बरे करतं. मित्रांनो, आज आपण बघितले केस गळतीचे मुख्य कारणं, शरीरात दोष कसे वाढतात आणि त्यावर आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपाय काय आहे. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.